संध्यालाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संध्यालाय मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी आमदार जयंत पाटील यांच्यावर पुन्हा एकदा पाटील कारखान्याचा धुराडा यंदा पेटू देणार नाही असा इशारा गोपीचंद पडळकर यांनी दिलाय जतचा साखर कारखाना हा सभासदांचा असून तो त्यांना परत मिळवून देण्यासाठी मोठा संघर्ष करू प्रसंगी कायदेशीर आणि रस्त्यावरची लढाई करणार असल्याचंही आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट केलंय आणि याची जाणीव आता प्रश्नाचे होणाऱ्यांना झालेली आहे आता यांनी सगळ्यांनी एकत्रित येण्यापूर्वी माझी त्यांना विनंती एक आहे की तुम्ही आता त्या सगळ्या विषयावरती एकत्रित या बाहेर तर माझा जगचा कारखाना सभासदांना देऊन टाका ना तुम्हाला जगची इतकी चिंता आहे जगची इतकी काळजी आहे नाहीतर मी तर धुराड पेटवूच देणार नाही मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे हा आंदोलन कशाला करायला लागते मी एकटा गेलो तिथे दाद परंतु या विषयावरती जत तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी जे या सगळ्या आघाड्या करत आहेत त्या सगळ्या लोकांना माझा प्रश्न की आमची भूमिका ही आहे आणि तालुक्यातल्या लोकांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळे एकत्र या हा जो डापलेला कारखाना आहे तो कारखाना आपल्याला परत घ्यायचा आहे कारण ह्याचं भाडं सुद्धा याच्यापेक्षा जास्त होतंय कारण तुम्ही तर सगळे पत्रकार मित्र आहात तुम्ही माहिती घ्या कुठले कारखाने किती टनेज वरती किती कमिशन वाढायला दिली जातात आणि त्याचं इन्कम काय मिळतं त्या कारखान्याला तर तशा पद्धतीनं आता एवढी वर्ष कारखाना हा नुकते चाळीस कोटीत गेलाय तर तो कारखाना आम्हाला परत मिळाला पाहिजे मला वाटतं कॅनॉलचेच पैसे काहीतरी करोड रुपये मध्ये कारखान्याला मिळालेले आहे कारखान्याची जमीन इतकी मोठी आहे ही अडीचशे तीनशे एकरा एकरापर्यंत शहाऐंशी अकरापर्यंत जमीन आहे त्यामुळं आता आमचा अजेंडा असा आहे की या कारखान्यासाठी आमची संघर्ष करायची तयारी आहे तो कारखान्याचं धोरण आम्ही पेटू देणार नाही जे कोणी लोकांनी करार या कारखान्याशी केलेली आहे त्यांना मी आधीच विनंती करतोय की तुमचं नुकसान व्हायला नको इथं संघर्ष अटल आहे जोपर्यंत हा कारखाना जत तालुक्यातल्या मायबाप सभासदांच्या हक्काचा होत नाही मालकीचा होत नाही ज्यांनी शिरड विकून कर्ड विकून मेंढ्या विकून धान्य विकून ज्वारी असेल बाजरी असेल मका असेल किंवा गळ्यातलं मोडून ज्यांनी सभासद फी भरली आहे आणि ज्यांनी पाच पाच आठ आठ दहा दहा मेंबरशिप घेतलेली आहे त्यांचा कारखाना झाला पाहिजे आणि याच्यावरती या सगळ्या हो लोकांनी जे आता माझ्या विरोधात आघाडी आहेत त्या सगळ्या हो लोकांनी याच उत्तर द्यावं ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा